दगड द्या.
गोटाच घालीन, चल, चल बाजूला.
घेऊन द्या, काय करायचं?
अजिबात जमून देणार नाही.
सांगतोय ना गप म्हणून.
चल, चल बाजूला.
अरे, बस ना.
हा, चल.
ए, अरे दम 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 दम, बस बस, ए, तू सोड.
अरे, तू काय करतो इथे?
मोटर चालू करतोय.
मोटर चालू करतो, तुझी पाळी आहे का आज? माझी पाळी.
अहो, 3 दिवस डिप्पी जळाली होती.
टिपी जळी, मला काय सांगतो?
अहो, पाणी राहिले, भुईमुग राहिला भिजवायचं.
भुईमुग राहिला, माझी पाळी अजिबात चालू करायची नाही तो.
आपण ते तीनच वासा राहिले फक्त.
तीन राव नाही तर दोन राव, माझं नाही का जळायला लागलं? अजिबात जमणार नाही.
तुमच्या ह्याच्यात लाईट गेला नाही.
नाही, नाही, जमणारच नाही. आणि तुझं कोणी असेल ते अजिबात चालू करून देणार नाही. काय कारण रे तुझं चालू करायची?
थांबा, फोन करतो घरी मग.
हा, तर फोन कर, नाही तर तिकडे काय कर, अजिबात जमणार नाही.
हॅलो, येताना इस्कूलच्या आई आणा ना, इथं नाना चालू करून देणार मोटर. नाही खवाळत्यात, अजिबात चालू करून देणार ना म्हणतात. हा, ये लवकर.
नाही तर दादा आण, तुझं कोणी आण, अजिबात चालू करायची नाही.
तुम्हाला सांगतो ना आता, दादा आणा.
अरे आण, गोट्यात पाडी नाही घ्या. तू काय लागला सांग मला.
आमच्याकडे नाही गोट्यात पाडाय माणसं बाबा.
हा, बघू ना मग.
येत्यात आल्या तुम्हाला सांगतो.
हा, हा.
अरे, मोटर चालू करायची मला.
चालू करूच नको तू. तू चालू करायचं काय कारण तुझं? चालू करू नको. नाही, नाही, जमणार नाही अजिबात. चालू करायची नाही काय.
अरे कुठे? अरे तुमच्या पाळांचे काय भांडणं चालले?
अरे आण, आण, नाही तर तू जागीरदार आण. अजिबात नाही.
बघा आता काय आणणार.
नाही, नाही, जमणार नाही.
ही आमची पाळी काय सांगायचं ना,
अरे अजिबात सांगू नको मला. तुझी पाळी असू नाही तर काय असू, मी अजिबात तुला चालू करून देणार नाही.
आम्ही चालू करणार नाही.
हो, चालू
चालू करणार
अजिबात नाही. नाही, नाही, चालू नाही करून देणार.
म्हातारा माणूस म्हणून काय नाही.
हो, मला माहिती किती क्षण आहे ती.
बर.
लंगड्या.
हा.
गप बसायचं नाही तर ओढून मारायचं टंगड.
बर.
अजिबात जमणार नाही.
अरे पोरा सोरांना नाही का चढावा?
अरे पोर सोर आहे काय? पोर सोर आहे काय?
जरा अक्कल बिक्कल
आणि त्याला अक्कल आहे का काय? अरे, लागला, तू तरी काय लागला,
म्हातारा माणूस
दोन माणसं बोलवायची.
लंगड्या उडून मारतो टंगड्या, तुला गाव खरी चरा येतं का नाही?
आपण पाळी थोडी लावती ना.
अरे, जमणार नाही. चल हो, चल बाजूला.
थांब म्हणतोय ना. बर.
तू काय करणार?
गावात जर गेला ना दारू पिऊन येणार मग
अरे गोडीचं मुतके. तू काय लागला मला सांगायला? मला मी बी नाही पिणार आहे मग.
मग आपण बेकार माणूस. हा.
हा, तू अर्धी पिणार तर मी एक पिणार.
बघायचंय का तुम्हाला?
अरे बघ ना, चल. होऊ दे.
मिटवायचंय का बघायचंय?
अरे तुला दारू पाजून हाणून टाकेन.
अरे मिटवायचंय का बघायचंय?
अरे बघायचंय, चल.
मग सांगितलंय मी एकदा.
हा, नाही जमून देणार.
थांबा, दोन माणसं बोलवा तुम्ही मला रीतसर आहे का नाही?
माणसं मला गरज नाही माणसाची. काय रीत आहे तुझ्याकडे? रीत आहे का?
अरे माणूस आहे का नाही?
चल, बाजूला तिकडं.
आमचं ए, जमा, जमा.
आमचं-
ए, दोन पोरं बोला तुमची आणि मग बघा काय.
अरे होऊन दे, काय व्हायचं हा, होऊन दे.
होऊन दे ना. एकटाच लय झालं.
अरे मी नाही, मी बी नाही.
अरे मी तुम्हाला लय झालं एकटाच.
हा. तू काय लागला मला सांगायला?
अरे बस.
तुम्ही जावा, आम्हाला तुम्हाला.
हो, इकडे बाजूला. हा, थांब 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 थांब, तू काय लागला मला सांगायला?
चला.
नाही जमून देणार.
बर, थांब.
हा.
बघतो.
हा, बघ.
तुमच्याकडे बघतो जरा.
हा, बघ बघ.
त्या आईचा फसाडा तुमच्या बघतो जरा.
हा, बघ बघ.
हा.
लागला सांगायला.
बर, नाही ना पण
हा, नाही, नाही, नाही. अजिबात नाही जमून देणार. 10 रुपये नाही तर मुतके घोडीचा.
तू काय लागला सांगाय मला?
लाग ना आधी आता.
आज मग मी काय कमी का काय?
आईला यांचं.
सांगा बे, ए.
लाग ना आधी.
गोटच घालीन.
काय म्हणते?
तू काय लागला माझं? गोटच घालीन. तू काय लागला सांगायला?
ए, थांब, थांब, हाण नको.
चल, होऊ दे. हा, होऊ दे, चल.
अरे, पण मी सांगतोय ना.
नाही जमू देणार तुला बी.
आलं का?
नाही चालू करून देणार.
आलं का?
हा.
अर्ध दोन माणसं बोलवा.
नाही. माणसाला काय गरज आहे मला बोलायची?
दोन माणसं बोलवा म्हणतोय ना.
अजिबात नाही बोललो ना.
जरा ऐकत जावा.
काय गरज नाही. पंचायत नाही गरज.
जरा ऐका
पांढरा माळ कशाला इथं?
बरं, मग काय करा तुमच्या मनाने?
पाळी म्हणजे पाळी.
कशी?
कशी म्हणजे तुला नाही कळत का?
हा, ठरवलं होतं का?
पाळी माझी.
पाळी ठरवली होती का आधी?
पाळी आधीच ठरलेली पाळी
ठरवायची असती पाळी. मग तुम्ही
बरं ना, आमचं तीनच वाजता राहिले आहेत.
जातो कुठं बी गावात तिकडं मुतारा पिऊन बरं कसं काय होईल तुझं?
आता एक मी कुठं जाईन? मला काय कोण पैसे देतंय?
लागलं काय सांगाय मला?
अरे, दमा.
तो बघ गोटा गाडी.
हो, हे बघा.
इकडं आमच्याकडे टाकी मग.
लावण्या हाणेन.
तू काय लागला सांगाय मला?
लावण्या लावण्या एक या फटक्याच त्या तिकडे.
अरे, गोटा. 8-10 रुपयाला म्हणला लागलाय मला घोडीचा बघ ना मग काय होतंय.
ए, मग मी काय याला काय म्हणते?
ते काय मार मुंगी सुद्धा नाही मारायची.
मुंगी नाही, थोबाड याला थोबाडा
या गोटा म्हणतात गोटा. हा, बघ, गोटा गोटा. काय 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 म्हणत आहे तुझ्या?
अरे बाबा, मिटून घेऊ आपण.
मिटून घ्यायचं कारण नाही.
दोन माणसं.
फक्त जी पाळी आहे ती पाळी.
मग बसा.
दगड द्या.
ए, बघा, घेऊन द्या, काय करायचं?
गोटाच घालीन, चल चल बाजूला. अजिबात जमून देणार नाही.
सांगतोय ना गप म्हणून.
चल चल बाजूला.
ए, अरे बस ना.
हा, चल.
ए, अरे दम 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 दम, बस बस. ए, तू सोड आमच्या होती. अरे, सोड.
काय लय चाललंय
ए, अरे थांब थांब. ए, थांब लागा. अरे थांब. अरे, ए, बहुऱ्या, अरे थांब. अरे, आईला, अरे थांब. अरे थांब. ए, थांब थांब. अरे, अरे थांब लागा. ओ हो, लगा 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 लगा. हो हो, बस बस. ए.
सांगाय बरं.
आमची पाळी.
हा.
आमची पाळी आहे.
ए, बस बस.
हे रे. हा? दोघं जण मिळून हातावर.
काय आणि नाही, नाही.
दगड ये.
हो, हो.
ए,
सोडा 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 हा.
भांडू नका रे तुम्ही. भांडू नका ना.
आमची पाळी
भांडू नका, पाय तुमची पण पाय ठरवा ना तुम्ही. भांडू नका
अरे दोन माणसं
आणि दगड घेऊन येतोय म्हातारा माणूस, जाऊ दे म्हणतोय.
नाही ना, अजिबात जमणार नाही.
पाय ठराची भांडण करू नका.
हा.
एखादा मारा ना दगडा.
भाऊ भाऊ तुम्ही भेटून घ्या की काय असेल ते.
अजिबात नाही हा, हा.
भांडणं नको करायला. याला माणूस
दगड घेऊन येतो.
सांगायचं, ए.
नाही, नाही, अजिबात नाही.
थांबा, थांबा. दोन सरपंच बिरपंच बोलवा.
आता सरपंच तुला गोट्यातच पाड.
अरे मला लय झालं एकटा.
जाऊ द्या ते दाखवून द्या काय लागू
मी गडी काय पहिलवान आहे, तुमचं नाद नका लावू माझ्या.
ठीक आहे, अण्णा पहिलं बाहेर असते, इथं काय घरचं
नाद नाही लागायचं.
माझ्या बोलावलं
माझ्या बी नाही
हा.
चार माणसाला समजून
दोन माणसं समजून
नाही, नाही, जमणार नाही.
लगा. होऊन द्यायची काय?
हा, होऊन दे ना.
मग होऊ द्या.
भांडण करू नका.
आईला होऊ द्या. दोन पोरं बोला तुमचे.
होऊ दे, होऊ दे. होऊन दे.
तुमची बोलवा.
अरे काय गरज आहे पोराची तुला गोट्यात पाडणार.
याला काय म्हणते?
चालू करायची मला इकडे लागला धरायला.
कसं चालू करतो?
चालू करणार नाही.
अय, चालू नका करू मोटर ए.
पाय आमचे.
चालू नका करू मोटर.
चालू करणार नाही, नाही जमणार नाही. हा, अजिबात नाही, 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 नाही जमणार नाही, अजिबात नाही.
पण माणसं बोलू ए.
अरे
अरे थांबा जरा.
पण चालू करतो मोटर चालू करायची नाही.
थांबा. मी काय म्हणतोय
मोटर चालू करायची नाही.
सरपंच आण, सरपंच आण इथं.
जरा. बर
हा, मग बघू काय आहे ते.
ए थांबा,
बर बर, मग कोणी
हा,
आण सरपंच.
आलं फोन लावा आपण. थांबा जरा.
एका मिनिटात फोन करतो,
हा आण.
लय गरम खाता काय?
नाही नाही, चालू नाही करून देणार,
पाया ठरवायच्यात नाही,
2 मिनिटात फोन करतो मी.
नाही जमणार.
मोटर चालू नाही, पाया ठरवायच्यात.
हा नाही नाही, बटन दाबा, मोटर चालू, पाणी मिळेल शेती थोडी पाणी माझी आज
नाही नाही, ये, चालूच नाही करायचं, मोटर चालू नाही करायची. तुम्ही नाही चालू करायची.
ए
हो बस.
लागला सांगाय मला.
का नाही करायचे?
होय. तोंडात बोडबड चालली मोकार घेण्या देण्याची.
बस तिकडं.
मोटर चालू नाही करायची.
का नाही करायचं?
बरं
नाही नाही, जमणार नाही.
पाया
जळाली तरी चालेल.
सरपंच आण.
ठरवायच्या, पाया पाया ठरवायच्यात.
मी काय म्हणतोय, ठरवायचं ना, ठरवायचं नसलं तर मोटर चालू नाही करायची, कुणीच नाही चालू करायची, अजिबात नाही चालू करायची.
हा आण सरपंच, आण सरपंच इथं. हा आण सरपंच, ये सरपंचाला घेऊन.
जळाला तर जळाले, चला तिकडे फोन करतो
ऐका ना, काय होईन ते आत्ता होईन. चला फोन
हे चला तिकडे, पाया
मी.
हा चला.
हात नाही लावायचं.
ठरवायच्या, चला तिकडे, पाया
मोकार घेणे देणे तर
हा तू लागला सांगाय मला.
ठरवायच्यात.
नाही तर एका धोपाटीच पाणी आहे का?
हा मी बी गोट्यात पाणी नाही
जेव्हा लोक बोलवायची ना जाग्यावर, नाही तर बरणं चालू नाही करायचं.
सरपंच आणायचं ना. हा
हा सांगतोय.
तुमच्या पार्टीचा सरपंच लागला का बापू पाळत आहे?
पार्टी नाही ती पार्टी पार्टी फिरती काय नाही.
हा
पोरांबरोबर बाण खेळतो बाण गोळ्यावानी.
हा बरोबर
आपली
आता फोन
खेळतोय.
भीती आली नाही काय?
हा
नितीन, फोन केला तू आता?
हो
ठीक आहे, आता फोन केला ना का? आता एका मिनिटात येते
हा हा
फोन केला
सांगतो,
येऊन दे,
ना, तुमच्या नाही तर
तोपर्यंत चालूच करायचं नाही मोटर.
येऊन दे.
तुमच्या पार्टी सरपंच बोलवा मग.
अरे आमचा सरपंच पण आमचा आमदार बोलू ना.
राम राम चेअरमन.
राम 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 राम. काय झालं मंडळी? काय भांडणं चालले, कशी मिटवायची काय बघा त्यांना विचारा.
कशाहून झाली, काय झालं?
काय भरण्याची पाळी ठरल्या नव्हत्या, काय नव्हत्या, पण आता मध्ये पाळी ठरली.
आणि पाळी कशाची, पाळी कशाची?
कशाची पाळी काय काय?
माझी पाळी आज. अहो पाळी माझी आज, तुला अजिबात जमून देणार नाही, अजिबात नाही.
अहो मनानेच पाळी असतात का? मनाने पाळी असतात का?
तुझा सरपंच आहे ना, आमचा बी पार्टीचा चेअरमन आहे, काय म्हणते ना आपण ऐकू.
हा बर. अहो यात पार्टी काय मिटवाय पार्टी असते का?
आणि मग तुझ्या पार्टीचा तो आणलाय, आमच्या बी पार्टीचा चेअरमन पाहिजे.
काय पार्टीचं नसतंय.
अरे काय
बर
तुम्हीच भांडणं करायला लावले, आम्ही काय दाड्या करायला आलो का इथं?
बर
होय,
मग सांगा ना मग तुमचे बे.
पाया ठरवा ना, पाठवता कशाला?
भांडणं काय आलं करीत? आम्ही आलोच ना सोडवाय.
बर, तुमच्या पंचाचे मनाने
तुम्ही
बर, तुमचं पाणी किती वेळ चालतं?
काय 2-3 तास चालत आहे.
हे पहिल्या 3-3 दिवस हाकीत होते.
हो हो.
म्हणजे असं आहे बघा, हे नेमकी डीपी जळाली होती, मग कसं काय करायचे?
मग कसं ठरवायच्या पाळी काय मग?
मग आता लाईट जाते येते, ती कोणी रेग्युलर चालायचं, लाईट जाऊ कोणाच्या पाळीत पाळी हो.
माणूस दगड घेऊन हाना येतोय.
ते बारकाल्या पोरांनाच देऊन धावते.
बर बर बर, कुणाच्या पाळीमध्ये घोटाळा झाला?
आता गोठा झाला आमच्या पाळीत, ती म्हणते नाही नाही चालू आम्हाला करायची.
आमचं बरं जाळायला लागलं इकडे, मग
हो का?
हा
पाय हाणतात.
दारू पितेत गावात जाऊन, तिकडे झोपत तिकडे परत यांना सुख होते आणि पाळी सोडते तर भरणं हे होत आहे, माझं भरणं जाळ आहे नेमकं परत माझ्या पाळीत उभा राहते.
काय पैसे देतो तुमच्या दारू प्यायला आम्हाला? हा बर.
ते काय कारण यांचं? मी चालू करून देणार नाही.
बर, डीपी केव्हा चालू केली तुम्ही?
तिथे झालं 2 दिवस चालू केली, लाईट नव्हती रात्री. आज चालू करायची तर यायला आलो पोरांची यांची मी आलो तर भांडणं.
बर बर, पाळ्या कशा ठरवा तुमच्या आता?
आता पाळ्या ठरवा तुमच्याच पंचाने कसं ठरवायचं तसे.
किती जण भाऊ आहे तुम्ही?
आम्ही दोघं जण इथे.
तिघ जण आमचं, तीन जण पायात आमच्या.
बर
3 पाय आहेत.
तीन पाळ्या आहेत का?
हे मुंबई तीन.
हा.
आणि सर्व आठवड्यात दोन दोन दिवसाच्या पाळ्या ठरवायच्या आणि काय तेव्हा.
चेअरमन ही आहे तर 7-8-10 जण, मी आहे एकटा, म्हणून तुम्हाला सांगतो उचलून उचलून टाकाय बघ मला.
मग काय भांडणं करायचं का इकडे?
ही मूत येतंय गावात आणि येतंय इथं.
हा, अरे मग भांडणं करायचं का दररोज? भांडणं कधी केलेलं दिसले का म्या?
10 रुपये लावतो, न 10 रुपये का बांधत नाही, 10 रुपयाला किती देतो तुझी पोरं नको हो ना माझी आणि तुझीच.
भांडणं बघ तसं नाही, भांडणं
अरे तुला सांगितलंय ना किती काय झालं तर मी अजिबात चालू करणार नाही.
काय
अजिबात नाही बसायचं. सोड मला, सोड.
आम्हाला
मगाशी
अहो, पंच
अहो,
खाली बसा की.
अहो,
अहो, आपण भांडणं करायचं.
आम्हाला बोलायचं काय?
बसा की जरा.
पंच कशाला आले?
सरपंच ऐका की.
काय बोललं आम्हाला
पंच कशाला आले? थांबा.
मगाशी येत नव्हतं म्हणून ते हिरो बापा.
नाही कारण होऊ दे आपली दोघांची.
हा?
नाही, नाही, थांबा, थांबा,
हा?
हो चेअरमन, सांगा की त्यांना राव.
कळत ना, अक्कल बिकल आहे का नाही काय?
काठी ठेवून द्या अण्णा तुम्ही.
अरे मोठा आहेस ना,
थांबा, थांबा, थांबा,
मोठा मोठा
बारकाला बघून चांगलं चेंडू बघत आहे.
थांबा.
भांडण नका करू.
तुमचं नियोजन लावू, पाणी ठरवून देऊ, भांडण नका करू तुम्ही. बरं, आता कोणाच्या डीपी, कोणाच्या ह्याच्यात जाऊ डीपी, कोणाच्या पाळीमध्ये?
मी आमच्या बाई
त्यांच्या पायी जळाली होती.
बरं, मग आता त्यांना एक दिवस देऊ आधी आणि नंतर दोन दोन दिवसाच्या पाया लावू.
हा
काय म्हणणं आहे पंचांना तुमचं?
आणि दोघं झाली त्याला आमचं बरं दळाला आणि हे दोघं झाली त्याला
हा, काय नाही अडचण.
नाही नाही, आज मला भरणं, आज मी पाणी काढणार उंदी चल चल चल
भांडणं करून.
जमणार नाही.
असं आहे.
अरे आता कसं झालं?
अरे कोणतरी जमून घ्या राव,
कोणीतरी
नियम
त्याशिवाय कसं काय पाळ्या
मागं
आहे काय
जुळायच्या?
पुढे सरकून घ्या,
लोकांचं आहे का की
माग मोर सरावच लागेल ना.
मागं पुढे करावंच लागल.
कोणतं काय आलंय रे?
जमून घ्या पाळ्या, तसं काय जुळणार नाही तर.
उंदी चल तुमची, आज माझी.
कसं आहे, तुमचा वाद लागला तर पाणी विहिरीतच तसं राहायचं, मग काय करायचं? मग पाणी असून उपयोग नाही त्याचा.
बरं अण्णा, आजच्या दिवस आम्हाला
अहो
चालू करू
पाळी दिली तर जमन का?
काय अडचण आहे? देऊन टाका की आजच्या दिवस उद्या तुम्ही
चालू करायची पण नसतं चालू करायची.
माझं काही नाही, पण त्यांना
घ्या.
तुला काही कळत नाही का?
सांगा नीट नीट कर,
गावात काल गेला आणि दारू प्यायला तिकडे तिकडे झोपला आणि मग पाळीला उभा
नीट सांगा नीट.
बरं होय चेअरमन, आजच्या
राहिला.
आपण लाईट नसल्यावर काय करणार?
दिवस मग आम्हाला देऊन टाका.
दारू प्यायला काय केलं म्हणजे?
काय चालतंय मग,
उद्यापासून अण्णा दोन दिवस हाणत्यान, नंतर
हो
दोन दिवस द्या.
बापू दोन दिवस हाणत्यान.
तुम्हाला सांगतो, कधी भांडणं खेळतो बा, ह्यांना आकली नाही तो काही बोलत आहेत.
काय काय बोलायचं काय आणि मग
काय बोलत आहेत?
मग मग लंगड उडून मारते टंगडन काय
हा,
मग लंगडं नाही तर काय उचलून मग गाव खरी चालायचं तो गाव
माझ्या बापाला. हा.
अरे हे काय म्हणते त्याला?
खरी करत नाही, उडून मारते टंगड.
कालवाच करता तुम्ही.
हा, मग काय
ऐका ना चेअरमन, आपण काय करू, दोन दोन दिवसाच्या यांच्या पाळ्या ठरू. मग आम्हाला ची पाळी ना आज, मग ह्यांना 2 दिवस देऊ, त्यांच्यानंतर अण्णा 2 दिवस घेत्यान, अण्णांच्या नंतर बाप्पू 2 दिवस घेत्यान. आणि ह्या पाळ्या असं ज्यांच्या रेग्युलर चालू ठेवू. आणि काय करा, ज्याच्या पाळीत लाईट नाही त्यांनी जनरेटर हाका, इंजन हाका, काही हाका, त्यांनी त्याच्या पाळीतलं पाणी काढून घ्यायचं.
त्या सेनाला सांगा.
त्यांना मी सांगतो ना, सगळ्यांना सांगतो.
हा, काय सांगतो भांडणं खेळायची त्याला काय मोकार
मला काय सांगतो, मी रोज इथं आहे मळ्यात, रोज आहे तुझ्या म्हणे काय रे, पटान बाबा
तुम्ही
पोरांबरोबर भांडणं खेळतोय.
मोटर चालू आहे, पाणी मिळेल शेती पडे पण जाऊन बेमुग आपला कसा आहे ते गुडघ्याला लागतो फोकट लागतो काय तुझ्या म्हणे काय दारू
ऐका ना, ऐका ना, भांडणाचा काय विषय नाही. होय चेअरमन, तुम्हाला मंजूर आहे का?
हा मंजूर आहे.
येत नाही मी.
आपण आहे ना ठरवलं, आता दोन दोन दिवसात पाळ्या ठरवल्यात.
हा
यांची 2 दिवस, त्यांची 2 दिवस, त्यांची 2 दिवस.
हा.
आहे तुम्हाला पाणी तर फायदा घ्या.
अण्णा काय अडचण तुम्हाला?
माझं असं म्हणणं आहे, काय चुकलं बिकलं तर मला म्हणायचं ना, पोरांबरोबर काय भांडणं खेळायची? सेना सुरता गाडी आहे.
बरं झालं असेल काय,
त्याला रागावायचा.
काय कळत नाही काय?
तुम्ही समजून घ्या थोडं.
दोघं दोघं तिघ तिघ असतात काय, दोघं दोघं चौघ चौघ येते त्या अंगावर.
अक्कल बिकल नाही काय?
आता काय, आता बरोबर माणसं आलेत, पंच आलेत, बघू ना.
हा वाघ गेलाय, मीच नाही झालो एकटा.
हा
होत असत,
आम्ही मर्जीत राहतो.
हा मर्जीत राहतोय.
होत असत.
अडचण आहे बाप्पा, तुम्हाला काय अडचण?
अडचण म्हणजे माझी मोटर चालू होते ना ती.
नाही नाही, आता तुमच्या 2 दिवसाच्या पाळीला तुम्ही उभा राहायचं.
हा,
तुमची पाळी संपली, तुम्ही हिरीवर यायचं नाही.
नाही द्यायचं यांना.
आमचं चेअरमन काय म्हणते ते त्यात पूर्वी दिशा.
तुमचा चेअरमन नाही नियम आहे का?
हा, नियम काय होते?
बरं ठीक आहे.
चेअरमन काय फुकट आलेत काय? गावाने मत केले.
अहो, मी काय म्हणतोय?
होय.
तुम्हाला काय म्हणतोय?
बरं, ऐकून घ्या. चेअरमन सांगा तुम्ही, चला.
ती सांग त्यांनी नीट ऐकायचं.
ऐका, त्याच्या पुढे कोणी शब्द बोलायचा नाही.
तुमची डीपी चालू झाली.
हा.
आता यांच्या 2 दिवसाच्या पाळ्या, तुमची 2 दिवसाची पाळी आणि त्यांची 2 दिवसाची पाळी. आणि ज्याच्या लाईटीचा जर प्रॉब्लेम आला ज्याच्या ज्या पाळीमध्ये, त्याची पाळी 2 दिवसाची संपली. मी म्हणतो 2 दिवस का लाईट नाही येईना, त्याची पाळी संपली, कोणी तर मध्ये जायचं नाही, तिसऱ्या दिवशी त्यांनी जायचं नाही मध्ये.
चालतंय, त्यांना विचारा.
त्यांना काय तुला ते विचारायचं, तुला काय करणार आहे?
अरे गोठा आम्ही काढायचा. आणि चालू करा ही.
भरणं जळलंच नसतं ना.
ओय! आता आम्ही काय आलो तुम्ही लगा भांडणात लगा सारखीच लगा.
सरपंच खाली बसा तुम्ही, लय नका तापू, बसा खाली. तुम्ही
कालवाच करीता तुम्ही लगा नुसतं. आम्ही काय पाळ्या ठरून बी तुम्ही कालवाच करीता म्हणले.
कालवा नाही, त्यांनी काय ऐकत सांगते तसं मी ऐकतो.
ऐकावंच लागेल तुम्हाला, नाही तर करा भांडणं, आम्ही चालू घरी निघून.
कोणतं काय
परत काय करा, कोण जर काय म्हणलं तर चेअरमनला सांगा डायरेक्ट.
चालतंय, चालतंय.
भांडणं करू नका, भांडणं करून काय नसतं.
आता आता आपण या पाळ्या ठरवल्यात ना, या पाळ्या फायनल झाल्या आता.
हा.
काय अडचण आहे कोणाला?
आपल्याला पटलं.
आता काय अडचण नाही.
लाईट नसली तरी तुम्हाला सांगतो पाळी गेली.
हा हा
आम्ही जनरेटर चालू करून आमचं भरणं करणार नाही झालं तर जळलं.
तिकडे शेंदून काढा पण त्या गेल्या.
हा. शेंदून नाही, अरे डब्याने होते पाणी पण आणि तू काय लागला सांगाय मला?
बर, बर, बर. चालतंय.
तुझ्या म्हणजे काय गावात जाऊन दारू पितो काय आम्ही?
लय
ऐका.
होय.
बर बर, आता मिटून घ्या.
बरं चलायचं मग आता कवर बसता.
हो हो हो.
हा.
आता दोन दोन दिवस यांचं होऊन
परत काय भांडणं करू नका.
हा हा.
असंच गुढी गुलाबी चला.
त्यांना सांगा, त्यांना सांगा.
सगळी तुम्ही लागा रक्ताची इथं तुम्ही. आमचं काय, आम्ही
त्यांना सांगा पोरं सोरं बरोबर बांधणं खेळतात.
5 मिनिटं येणार आहे, कडाची पावणार आहे, कडालाच आहेत आम्ही.
बरोबर आहे, बरोबर.
तुमचं तुम्हालाच करायची सगळं, तुम्हीच आहेत एकत्र दररोज. हा.
किती असून दे, कोणी असून दे, काय असून दे, पाळी म्हणजे पाळी आसपास.
हा, पाळी.
चला, चला.
काय होईल?
ठरलं ना?
हा, ठरलं.
जा आता, आता आपापला धंदा बघा, काम धंदा. त्या विषय सोडून आता पाळ्या आपापल्या 2 दिवसात वापरा.
चला चेअरमन आपले.
अ, चहा प्यायला नाही चेअरमन.
चेअरमन
चला चला चला.
चहा प्यायला चला घरी, चहा प्यायला चला.
चला चला.
चला चला.
का दूध राहील तो.
अरे चला पोरांनो आपलं बघा आता काय होत ते. सको गेले पाण्याला, डोळा मारला वाण्याला, वाण्याने दिला खायचा पुढा, त्यात निघला पानाचा विडा, बांधून दिल्या दोन आग सजण्या घरामध्ये शिरलं कसं. माळ्याच्या माळ्यात करडीची भाजी, नवऱ्यापेक्षा बायको ताजी, आतेंगा द्यावा पत्यांगा द्यावा, असला कशाला नवरा ठेवावा, मिरचीच्या डेऱ्यामध्ये ढकललं ना द्यावा.
हो हो हो.
अरे भांडणं करू नाही, आपलं भांडणं करून भागत नसतं. कसं गोड गुळाबानी खायचं. लोकांना काय आहे पडलंय भांडणं, इस्तू टाकते तर काडी टाकते तर पिटून देतात, आपण मजेशीर खाऊ.
मग हे तर कळत नाही तुम्हाला.
तुला एक मी जोक सांगतो, तुला गाणं सांगतो, शिकवतो जरा. हा. सकू गेली पाण्याला, डोळा मारला वाण्याला, वाण्याने दिला खायचा पुडा, त्यात निघला पानाचा विडा.
त्यात निघला पानाचा विडा, बांधून दिले दोन आग सजण्या घरामध्ये शिरलं कोणा, काळा केसावरी बांधून मोगरा बांधून मोगरा, म्हणणं झालं कुशी नको टाकू अशी, गोऱ्या भागामध्ये लाल कुंकू भरा, माळ्याच्या माळ्यात करडीची भाजी, नवऱ्यापेक्षा बायको ताजे हाय, नवऱ्यापेक्षा बायको ताजे, आत्यंग देवा पतंग देवा, असला नवरा कशाला ठेवा, मिरच्याच्या डेऱ्यामध्ये ढकलून द्यावा.
ओके.
कसलं टॅलेंट आहे तुमच्या भावाकडं, हा?
लयच भारी आहे राव.
बरं, यांची जशी भांडणं तुम्ही बघितली, असं तुम्ही काय तुमचं असेल तर मिठ्ठ घ्यावा आणि गुढी गुलाबीन राहा.
चालतंय ना.
आमच्या चॅनलला शेअर करा,
सबस्क्राईब करा,
लाईक करा.
आणि मग
धन्यवाद म्हणायचं ना.
आम्ही
आणि मग काय?
त्याचा डायलॉग राहिला मग शेवटी ऐकायला विसरू नका.
हा म्हण.
त्याला ते सांगितलं शेवटला, तू घंटीचं म्हणला का त्यो?
काय उपयोग नाही ना.
तो माझ्या तोंडाकडे बघतोय.
पण ते तिकून यायला सुरुवात होती ना.
त्याच्या तोंडात आलतं.
अरे पण तुला घंटी वाजवा सांगितली तर वाजवली नाही.
आईला नाही.